खडकवासल्यातील मेजर शशीनायर एल सी सीमेवर शहीद पुणे शहरावर शोककळा जम्मू काश्मीर सीमा भागातील राजौरी जिल्ह्याच्या नौशेरा सेक्टरमध्ये सैन्य दलाच्या गस्त पथकाला निशाणा करत दहशतवाद्यांनी आयई डीचा स्फोट घडवत केलेल्या भ्याळ हल्ल्यात पुण्यातील खडकवासला भागातील अवघ्या तेहतीस वर्ष वय असलेले मेजर शशिनायर यांच्यासह एका जवानास वीरगती प्राप्त झाली शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली राजोरी जिल्ह्याच्या नौशेरा सेक्टर मध्ये दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषेजवळील गस्ती पथकावर भ्याड हल्ला केला या हल्ल्यात एका मेजर दोन जवान गंभीर जखमी झाले या दोघांनाही तातडीने हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले परंतु उपचार सुरू असतानाच या दोन्ही जवानांचा मृत्यू झाला आयडी स्फोटांच्या मदतीने दहशतवाद्यांनी हा हल्ला केला असल्याचे लष्करी अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले गेल्या अकरा वर्षापासून सैन्य दलात असलेले शहीद मेजर शशी नायर हे पुण्यातील खडकवासला भागातील रहिवासी होते त्यांच्या पश्चात पत्नी तृप्ती नायर आणि परिवारातील सदस्य आहेत शहीद मेजर शशी नायर यांच्या मृत्यूची खबर येताच ते राहत असलेल्या परिसरामध्ये शोकाकुल वातावरण पसरलेले आहे स्क्रीनवरील दृश्यात आपण पाहू शकता कशा प्रकारे नागरिक शहीद मेजर शशी नायर यांचे पार्थिव येण्याकडे वाट लावून बसलेले आहेत सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आज शनिवार सायंकाळी त्यांचे पार्थिव पुण्यात आणण्यात येणार असून पुणे लष्कर भागात असलेल्या वॉर मेमोरियल हॉल येथे आहे उद्या रविवार दिनांक सकाळी खडकवासला येथील त्यांच्या राहत्या घरापासून पुण्यातील पेठ वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार होणार असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे काही नागरिकांकडून आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेल्या आहेत पहा काय म्हणता येथील नागरिक शशिन नायर यांच्याबद्दल धोनी म्हणजे ते आमच्या गावातील सर्वात चांगलं व्यक्तिमत्व होतं त्यांनी गावाला मोठे आदर्श या ठिकाणी निर्माण करून दिले सगळ्यात मोठी त्यांच्या आयुष्यातील घटना म्हणजे त्यांचा विवाह हा विवाह त्यांनी एका अपंग महिले मुलीशी केला की जो आप आजकाल कोणी विचारही करू शकत नाही अशा मुलीशी त्यांनी विवाह केला व तिला या जगामध्ये आज चांगल्या पद्धतीनं तिने तयार व्हावं तिचा संपूर्ण अपंग जावं त्यासाठी सर्वतोपरी त्यांनी प्रयत्न केले भावना म्हणजे आता त्या व्यक्त करूनसुद्धा एवढं हे आहे की असं वाटतच नाही की ते आज न गेलेत आणि आमच्या गावाची खूप मोठी म्हणजे अपरिमित हानी झालेली आहे खूप कठीण परिस्थितीत त्यांनी दिवस काढले आणि वेळ अशी आनंदाची आली आणि त्या आनंदाच्या काळामध्ये त्यांच्यावर असा घाव घातला त्याच्यामुळं काही असं बोलू शकत नाही आम्ही आणि मग कॉलेज जॉईन केलं त्यांनी एन सी सी जॉईन केली एन सी सी जॉईन केल्यानंतर त्यांनी डिफेन्स जॉईन केलं तर ते कम्प्लीट त्यांनी केलं बारा वर्ष बारा वर्ष केलं त्यांनी तिथे ते।, ते आले की यायचं भेटायचं आम्हाला होतं गड मिळाला माझी फॅमिली होती फॅमिली एकदम रडा लागली माझी तो माझी फॅमिली म्हणली तो म्हटला की आणटी तुम्ही डरमतमय होऊ ना रोज ऐकायला मिळायचं ना ते असं झालं की काश्मीरला झालं त्याने असं त्याला असं घट्ट मिठी मारली आणि म्हटली अरे आणटी तू डरमत मय होऊ ना असं तो म्हणायचा बघ शेवटचं एवढंच बोलणं झालं